हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. झाला का चहा वगैरे सगळ्यांचा? या चहा प्यायला. आज आरोहीने बनवलेला चहा पिते मी. घरातले गरम व्हायला लागले म्हणून बाहेरच बसले. चहा बनवलाय तिने. 4 वाजून गेले. कसा बनवलाय चहा दिसतोय का तुम्हाला? चहा बनवलाय आणि त्याच्याबरोबर बघा मी काय घेतलंय खायला. या भेळ खायला. चहा आणि भेळ. जेवण उशिरा झालं म्हणजे जास्त काही भूक नाही. लय गरमी दौंडमध्ये. तुमच्याकडे आहे का गरम एवढं? बघा ते गरमी पण आता चहाचा टाईम आहे म्हणून थोडंसं चहा गरमीतून पिऊ पण नाही वाटत. कसं वाटली गावची भेळ आणि चहा? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आरोहीने माझ्या पहिल्यांदा चहा बनवला. आता थोडं थोडं शिकवायला लागलं आम्ही तिला कामं. आली पण पाहिजे ना घरात कोणी नसल्यावर थोडंफार करायला पण पाहिजे ना. गॅसच्या पुढं पण जायला शिकलं पाहिजे थोडं. कधी पण वेळ वेळ काही पण येते, गरम काय करायचं असेल चहा वगैरे तिला तर मग इथं तर चालते, इथं सर्व जास्त माणसं आहेत. पण मुंबईला गेल्यानंतर कसं बनवलं आरोहीने चहा आणि आमचा चहा नाश्ता कसा आहे? आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.